मी पंजाब डक तीन सप्टेंबरच्या दरम्यान सांगायचं झालं तर सुरुवात आपण विदर्भ करून घेऊ तीन तारखेपर्यंत नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर यवतमाळ भंडारा गोंदिया अमरावती अकोला अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्या नंतर जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे एकतीस ऑगस्ट पासून ते तीन सप्टेंबर पर्यंत दररोज वेगवेगळ्या वेग भागात पाऊस पा। पडणार आहे सरोज नाही पडणार पण हे अंदाज सगळ्यांनी लक्ष द्यायचा पण त्याच्या व्यतिरिक्त सांगू इच्छितो की राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ सहापाना अकरा जिल्ह्यामध्ये चार तारखेपर्यंत पावसाचं पा। पा। वातावरण राहणार आहे चार सप्टेंबर पर्यंत राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा चार सप्टेंबर पर्यंत म्हणजे विदर्भालगतच तुम्हाला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा आहे त्याच्या बाजूला परभणी जिल्हा आहे त्याच्यानंतर हिंगोली त्याच्यानंतर लातूर जिल्हा आहे जालना जिल्हा आहे इकडे संभाजीनगर आहे तर ह्या पट्ट्यात देखील काय होणार चार तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात त्याच्यानंतर राज्यात मग परिस्थिती कशी राहणार आहे तर राज्यातल्या आपण काय करू उत्तर महाराष्ट्राकडे मग हे पाऊस चार तारखेपर्यंत ता चालणार आहे मग इकडला पावसाचा जोर कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर चार पासून चार चार सप्टेंबर पाच सहा सातच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे वरून राज्याची बॅटिंग राहणार आहे म्हणजे कसा पडणार आहे तुम्हाला एक सांगू शकतो की जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा येवला त्याच्यानंतर कोपरगाव त्याच्यानंतर शिर्डी राहता श्रीरामपूर संगमनेर म्हणजे नाशिक जिल्हा पूर्ण त्याच्यानंतर जळगाव जिल्हा पूर्ण यवतमाळ आपलं नंदुरबार जिल्हा पूर्ण चाळीगाव तालुका म्हणजे त्याच्यानंतर इकडं पालघर मुंबईमध्ये पालघर पर्यंत पालघर पासून इकडं दीव दमन पर्यंत म्हणजे इकडं सापुतारा या घाटापर्यंत तर तुम्हाला सांगतो की चार पाच सहा सातच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे खूप जोराचा पाऊस पडणार आहे पण सगळ्यात जास्त पाऊस नाशिक नाशिककडं त्र्यंबेकेश्वरकडे वनीकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज चार पाच सहा च्या दरम्यान हे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षाचा हा पाऊस मुंबईला देखील पडणार आहे म्हणून मुंबईच्या जनतेने देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार चार पाच सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार विदर्भ मराठवाड्यातला पाऊस कमी होणार आहे फक्त काय होणार आहे थोड्या सरी उसरीत थोड्या तुरळक ठिकाणी पाऊस येईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा